नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फरसाणची चटणी करून दाखवणार आहे. चो तोंडाची चव वाढवणारी आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी अशी फरसाणची चटणी एकदा तरी करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी बनवायची ही चटणी, काय काय साहित्य घ्यायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी घेतलेलं आहे मी फरसाण, म्हणजेच लसूण फरसाण घेतलेला आहे मी. हे बघू शकता तुम्ही, तिखट असं लसूण फरसाण आहे. आणि एक कांदा कापून घेतला आणि थोडा भाजून घेतला, जास्त भाजायचा नाही कांदा, जा जाळायचा पण नाही. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, पण हिरव्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या, तिखटपणा कमी होईपर्यंत भाजून घ्यायच्या. आणि हे अशा पद्धतीने फरसाण घेतलेलं आहे. फरसाण म्हणजे खारी बुंदी वगैरे सर्व आहे त्याच्यात. असेल तर तुमच्याकडं पापडी फाफडा नसतो का, फाफडा पण याच्यात टाकू शकता, पण मी हे लसूण फरसाण घेतलेलं आहे. चटणी इतकी चविष्ट बनते ना, तर तुम्ही अशी चटणी नेहमी करून खाणार आहेत. अर्जन्सीमध्ये काही भाजीला नसेल किंवा मुलांना टिफिनसाठी द्यायची असेल तर ही चटणी तुम्ही नक्कीच करून बघा, खरंच खूप टेस्टी लागते. एरवी जेवणामध्ये आपण फरसाण घेतोच ना, तर अशी चटणी नक्की करा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी मी अगोदर मिरच्या आणि कांदा बारीक करून घेणार आहे मिक्सरला. कांदा बिलकुल जास्त करपायचा नाही किंवा भाजायचा नाही, कलर पण चेंज नाही करायचा, फक्त थोडासा कच्चासरपणा कमी झाला पाहिजे. अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं कांदा आणि हिरवी मिरची टाकायची, लाल मिरची पावडर बिलकुल टाकायची नाही. ह्या चटणीची चव चेंज होते, हिरव्या मिरचीने याची एक वेगळी टेस्ट येते, खूप छान लागते आणि चविष्ट लागते. ताबडतोब खाल्ली तर चटणी खूपच छान लागते ही. तर अशा पद्धतीने आता ते बारीक केल्यावर याच्यात आपण टाकणार आहोत फरसाण. सर्व फरसाण टाकून घेऊ आणि थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ बेतानाच टाकायचं, कारण ऑलरेडी मीठ असतं फरसाणमध्ये, त्यामुळं मीठ थोडं टाकायचं आहे. आणि मिक्सरला ऑन ऑफ करून याला काढून घ्यायचं आहे, सारखं फिरवायचं नाही mixer, on off on off करून असं थोडं जाडसर टेक्स्चर ठेवायचं आहे त्याचं, म्हणजे छान लागतं आणि दाताखाली पण छान असं करम करम येतं आणि चवीला पण छान लागतं. ही चटणी तुम्ही चपाती भाजी चपाती भाकरीसोबत छान लागते चटणी, खिचडीसोबतही छान लागते. तुम्ही नक्कीच अशी चटणी करून बघा. आता मी सर्व करून घेते. तर अशी चटणी केव्हा बनवायची की भाजीला काही नसेल किंवा आपल्या तोंडाची चव गेलेली असेल, भाजी खावीशी वाटत नसेल किंवा जेवण जात नसेल, तर नक्कीच अशी चटणी तुम्ही करून बघा. तुम्हाला अशी चटणी खूप आवडेल आणि मुलांनाही आवडेल, कारण कमी तिखट करायची आणि चवीला एकदम जबरदस्त भन्नाट अशी चव लागते तिची. आणि त्या त्याच्यावरती आता मी थोडी कच्ची मटकी टाकणार आहे. तुम्ही कच्चा कांदा की कच्चं टोमॅटोही टाकू शकतात, चटणीची चव अजून जबरदस्त वाढेल. थोडी कच्ची मटकी आणि कोथिंबीर टाकणार आहे. चटणी खूप टेस्टी लागते, हेल्दी आहे आणि खायला पण चवदार लागते. पोळी भाजीसोबत असं फरसाण आपण नाही खाऊ शकत, तर तुम्ही अशी चटणी नक्कीच करून बघा, खूप छान वाटेल, छान लागेल. लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत अशी आवडणारी ही चटणी आहे. काहीतरी युनिक भाजी, युनिक चटणी बनवलेली आहे, तर खूप टेस्टी लागते, मुलंही दिसण्यावरून आवडीनं खातील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.